मम्मी, मम्मी.
हा थांब रे, तू माका त्रास देऊ नको. माझा एक तर तब्येत बरोबर नाही आहे. नाही तर ह्यो काही तो बघ कसलो तापट ठेवलं चटको दे. लहानपणी माहिती आहे ना तुका खंय चटको दिलो होते तो.
काय बोलते?
बाकडा कॅमेरा समोर बोलक करू नको, मी तुका सांगतोय. लहानपणी माहिती आहे ना खंय चटको दिलो होते तो. तसो then चटको दाखवीन तुका.
बस बस. भाजी काय?
भाजी काय, बटाटो टमाटो.
अगे देवळात जाते, चार लोक असतात, चांगला काहीतरी करूचा.
अरे हो तर खा, नाही तर उपाशी, नाही तर लोणचा घेऊन जा.
टाकता मग लोणचा.
बटाटोचा.
बटाटो नको माका, लोणचाच दे.
नको तर जा. माझी आजी मन म्हणायची, झोपलेल्याचा झाकून ठेवायचा आणि रागा राहिले तर पुढ्यात खावचा. ताच करते मी.
तेच तुझे मनी कमी होते आणि त्याच्यात तुझ्या आता आजी येऊक लागले. चल बाय.